नेरूळ येथील ज्वेल ऑफ नवी मुंबई येथे नवी मुंबई कार्निवल आयोजित दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ऋषिकेश गोडसे, आदित्य म्हात्रे आणि किरण बोडके यांच्या आयोजनातून माजी उपमहापौर अशोक अंकुशराव गावडे, माजी नगरसेविका स्वप्नाताई गावडे गायकवाड यांच्या सहकार्याने नवी मुंबई दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. संगीताचा, संस्कृतीचा आणि आनंदाचा सुंदर संगम अनुभवण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित राहिले. भक्तीच्या सुरांनी आणि संगीताच्या लयींनी उजळलेले वातावरण उत्सवमय झाले. ढोल ताशाचा धमाका यावेळी करण्यात आला. नवी मुंबईतील प्रसिद्ध जोशपूर्ण चांगभलं ढोल ताशा पथक यांनी उत्तमरित्या सादरीकरण केले. यावेळी माजी उपमहापौर अशोक अंकुशराव गावडे, माजी नगरसेविका स्वप्नाताई गावडे गायकवाड, माजी नगरसेवक सूरज पाटील, माजी नगरसेवक गिरीश म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले तसेच प्रभागातील इतर नागरिक मोठ्या संख्येत यावेळी उपस्थित होते.
सुस्वागतम. गणेश पूजनाचं प्रतिबिंब दिसतं. अगदी तमाशाची सुरुवात होती ना ती गहन गणगवळी. शाहीर कवनाकर गणाला आवाहनच केलं.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
ही भावमधुर दिवाळी पहाट.
सूर निरागत अधिपती सुखपती छत्रपती गंधपती अधिपती सुखपती गंधपती गणपती सुरपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो, सुर निरागत हो, सुर निरागत हो, गणपती सुर निरागत हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो.